श्रेष्ठ वेळ द्या. आपल्या मुलांबरोबर दिवसातून कमीत कमी तीस मिनिटांचा श्रेष्ठ वेळ घालवा. तुमच्याकडून त्याच्याबरोबर घालवलेल्या श्रेष्ठ वेळेमुळे तुमच्या मुलाच्या आत्मसन्मानावर इतका अधिक प्रभाव पडेल जितका त्याच्यावर केलेल्या खर्चानेही पडणार नाही. याला नीट समजायला हवे. मुलांवर धन खर्च केल्यावर त्याला फक्त तात्पुरता आनंद मिळेल. म्हणून आपल्या मुलांबरोबर दीर्घकालीन संबंधांवर लक्ष द्या आणि आपल्या जीवनाचा जास्त वेळ आपल्या मुलांबरोबर घालवण्याचा प्रयत्न करा. आपल्या मुलांबरोबर पूर्णपणे राहून काही वेळ व्यतीत करा. त्यांच्या डोळ्यात पहा, प्रेमाने स्पर्श करा आणि त्यांचे बोलणे आत्मीयतेने ऐका. तुमची फक्त उपस्थिती तुमच्या मुलांना संतुष्टी देईल आणि ते तुमचे लक्ष आकर्षित करण्याचा व्यर्थ प्रयत्न करणार नाहीत. कधी कधी तुमचे तुमच्या मुलांबरोबर व्यतीत केलेले काही क्षण दोघांसाठीही आश्चर्यकारकपणे लाभदायक ठरतात. नमस्कार.